नमस्कार मित्रांनो, खरीप दोन हजार तेवीस पीक विम्यासंदर्भात आहे आपल्यासाठी एक महत्त्वाचं असं एक अपडेट. मित्रांनो, खरीप दोन हजार तेवीसमधील अपात्र ठरवलेल्या शेतकऱ्यांच्या अहवालांची फेर तपासणी करून त्यांना विमा भरपाई देण्याचे धनंजय मुंडे यांचे विमा कंपनीला निर्देश दिलेले आहे. तर चालू खरीपातील रँडम सर्वे या आठवड्यात पूर्ण करून पंचवीस टक्के अग्रिम वितरणाची कार्यवाही लवकरात लवकर सुरू करावी असेही त्यांनी म्हटलेले आहे. तर धनंजय मुंडेंची कृषी विमा कंपनीच्या अधिकाऱ्यासोबत बैठक झालेली आहे. तर यामध्ये भारतीय कृषी विमा कंपनीने खरीप दोन हजार तेवीसमध्ये बीड जिल्ह्यातील सुमारे साडेतीन लाख शेतकऱ्यांना अंतिम कापणी अहवालामध्ये अपात्र ठरवले असून त्यासाठी कारणेही आवश्यक आहे. मात्र काही केसेसमध्ये तीही आढळत नाही. त्यामुळे विमा कंपनीने कोणतेही आढेवेढे न घेता तात्काळ सदरील सर्वेच्या सर्व शेतकऱ्यांचे नुकसान अहवालांची फेर तपासणी करून या शेतकऱ्यांना विमा भरपाई देण्याचे निर्देश कृषीमंत्री धनंजय मुंडे तथा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री यांनी कृषी विमा कंपनीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना आज त्यांच्या शासकीय निवासस्थानी झालेल्या बैठकीत दिले आहेत. तर याशिवाय रब्बी दोन हजार तेवीसमधील प्रलंबित असलेले दोन कोटी रुपये तात्काळ वितरित करण्याचेही निर्देश धनंजय मुंडे यांनी दिले असून येत्या आठ दिवसात ते पैशांचे वितरण केले जाईल असे विमा कंपनीच्या वतीने श्री सावंत यांनी सांगितले. चालू खरीप हंगामात सततच्या पाऊस व अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानी दाखल बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिम मिळवून देण्यासाठी रँडम सर्वे याच आठवड्यात पूर्ण करावेत आणि त्यांना पंचवीस टक्के अग्रिम पीक विमा वितरणाची कार्यवाही तातडीने सुरू करावी असेही निर्देश धनंजय मुंडे यांनी या बैठकीत दिले आहेत. तर हे होतं एक दोन हजार तेवीस आणि चोवीसच्या पीक विम्यासंदर्भात आपल्यासाठी एक महत्त्वाचं असं एक अपडेट. भेटूया अशाच एका नवीन अपडेट नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.